नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्नेहा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आम्ही सकाळी सकाळी निघालेलो होतो वेरूळची लेणी बघायला. तर पुढं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करतेस, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पोहोचलो होतो आम्ही आता Ellora Cavesला आणि बघू शकता किती गर्दी आहे. हा व्लॉग मी 15 ऑगस्टला शूट केलेला आहे, म्हणजे आम्ही 15 ऑगस्टच्या दिवशी गेलो होतो तिकडं. तर गर्दी बघू शकता. आणि इथे जे आहे ना, हे तिकीटची लाईन होती. तर 40 रुपये एका माणसाचे तिकीट आहे आणि मुलांचे लागले नाहीत. तर हे बाहेरचा व्ह्यू आहे, म्हणजे एंट्री जिथून आपण करतो तिथचं. या लेणीबद्दल माझ्याकडून जेवढी होईल तेवढी मी माहिती तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करजा. तर ही जी लेणी आहे ना, ही 17 नंबरची लेणी आहे आणि याच लेणीमध्ये भगवान कैलास मंदिर आहे. तर पुढं मी तुमच्यासोबत सर्व माहिती शेअर करते, किती मंदिरं आहेत, किती कुठल्या धर्माचे किती आहेत. तर सर्वात आधी सांगते, वेरूळ लेणी ही छत्रपती संभाजीनगर शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. तर वेरूळ गावातील जगप्रसिद्ध लेणी आहे. ही सह्याद्रीच्या सातमाळा पर्वतरांगेतील डोंगर कड्यात साधारणतः 5व्या ते 10व्या शतकाच्या कालखंडात कोरलेल्या एकूण 34 लेणी आहेत. आणि 34मधल्या अशा काही अशा पाहण्यासारख्या आहेत, बाकी सगळ्या सेमच आहेत बऱ्यापैकी. यामध्ये 12 बौद्ध आणि 1 ते 12, 12 बौद्धच्या आहेत आणि 1 ते 12पर्यंत अशा बौद्ध लेण्या आहेत आणि 17 हिंदू धर्माच्या आहेत, तर ते 13 ते 29 ह्या हिंदू धर्माच्या लेणी आहेत आणि 5 जैन धर्माच्या म्हणजे 30 ते 34 ह्या जैन धर्माच्या लेणी आहेत. तर इसवी सन 1951 साली भारत सरकारने या लेण्यांना राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेले आहे आणि त्यानंतर ती भारत सरकारच्या पुरातत्व विभागाकडे सोपवण्यात आली. इथे आता जाण्याची तुम्हाला प्रत्येकी 40 रुपये तिकीट लागेल. जाऊ शकता. आता पावसाळ्याचे तर भरपूर गर्दी राहते. गर्दी किती आहे तिकडे चालला आता. हां, तिथे तिकडून जावं लागते वरतून. हे इकडे पण आहे वरती. हो जाऊ आपण. हो आताच. वीरा
मम्मी मला दाखव.
चला चला चल ग मिश्री, हे बघ हाती हाती.
हत्ती.
हा हे बघ, हे तुटलेलं आहे, हा चांगला आहे बघ हिचा.
सगळ्या जुन्या माणसांनी बनवलेलं आहे.
हा जुन्या माणसांनी बनवलेलं आहे. <laughs> वीर कुठे आहे हाती? हो वीरू, सगळ्या हातीचे सोंड तुटलेले आहेत, एखाद्याच वाक्य.
किती रिकामे पैसे असतील त्या राजाचे.
<laughs> हे बघा ना किती बारीक आहे.
मम्मी दाखव.
एकदम बारीक बारीक करून. वरती मूर्त्या पण दिसत नाही त्या आता, अंधार असल्यामुळं. कसं जायचं? हा चल का वरती जाऊ आपण.
तर Ellora लेणी ही महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. या लेणीची निर्मिती इसवी सन 6व्या ते 10व्या शतकात झाली. या लेणीमध्ये तुम्हाला हिंदू, बौद्ध आणि जैन धर्माच्या गुफा, मंदिरे जी त्यावेळच्या धार्मिक समरसतेचे प्रतीक आहेत. बांधकाम कसं केलं ते सांगते. तर या लेणीची निर्मिती डोंगरांना कापून करण्यात आली आहे. आता तुम्ही विचार करू शकता कसे काम केले असेल त्यांना तेव्हा. काही अवजारापासून तयार केलेली ही लेणी आहे आणि हे मंदिर वरून खालच्या दिशेने कोरले आहे. म्हणजे ज्यांनी याचे काम केले त्यांनी काय विचार केला असेल, कुठून सुरुवात करायची, काय करायचं, आपण विचारही करू शकत नाही. तर आता कैलास मंदिरबद्दल सांगते. गुफा नंबर 16 हे कैलास मंदिर आहे. म्हणजे कैलास मंदिर म्हणूनच ओळखले जाते, जे जगातील सर्वात मोठे एकाच दगडातील मंदिर आहे. म्हणजे एकाच दगडातील कोरलेले मंदिर आहे. तर आता धार्मिक महत्त्व सांगते. जैन लेणी बघा. जैन लेणी 9व्या ते 12व्या शतकात तयार झाली. या लेणीमध्ये जैन धर्मातील 24 ते तीर्थकर महावीर यांच्यासह इतर जैन देवी देवतांच्या मूर्ती आहेत.
आणि बौद्ध लेणी बद्दल तर बौद्ध लेणी ते 6 ते 8व्या शतकात तयार झाली. या लेणीमध्ये विहार आणि चैत्य म्हणजे ध्यान आणि प्रार्थना स्थळे आहेत. तर हिंदू लेणी म्हटलं तर 6व्या शतकात सुरुवात झाली आणि 7व्या ते 10व्या शतकात तयार झाली. या लेणीमध्ये भगवान शंकराचे मंदिर म्हणजे कैलास मंदिर प्रसिद्ध आहे. एलोरा लेणी हे एक महत्त्वाचे ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे, जे भारतीय संस्कृती आणि कलेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तर त्यावेळेचे जे लोक होते ते खूप जास्त असे म्हणजे ॲक्टिव्ह म्हणू शकतो आपण किंवा आपण विचारही करू शकत नाही असे ते कामं त्यांनी कामं केलेले आहेत. एवढं बारीकाईने म्हणजे काहीही अवजार वगैरे म्हणजे काही अवजारांपासून तयार केलेलं आहे. काही म्हणजे तेव्हा टेक्नॉलॉजी नव्हती, काही नव्हतं. तर हे काम केलेले आहे त्यांनी तेव्हा.
अरे यो.
इकडे जायचं आपल्याला, अजून बघायचं आहे. चल.
नाही नाही ते.
हां. <laughs> हो, <laughs> चल. अंधार आहे त्यामुळे त्याच्यामुळे दिसत नाहीये. चल चल समोर चल तू.
नरसिंह, राम, कृष्ण, विष्णू.
नरसिंह, हा हे विष्णू. ये हळू ये. चलो. हे कोण आहे? व्हिडिओ फोटो चालत नाही की काय?
खाली बाजू मिस्टी. हो, चलो.
हा, मग कसं भाषण आहे.
हा, आतमध्ये असते ना ते. चलो, खाली पण नाही बघ, खाली बघ, हे बघ, हे असे आहेत बघ गड्डे, त्याच्यात पाय जाईल. खाली पाहून पाहून चल हं. जागा नाही. गुफा आहे, गुफा. हा, चला चला, इथे जायचं तुम्हाला वर. छत्री गाडीतच आहे आपली.
हा ना मम्मी.
आणि गाडी जवळ आहे का?
चालली मी छत्री आणायला.
फोटो.
तर हे आहे भगवान शंकराचे कैलास मंदिर, जिथे एकाच दगडामध्ये कोरलेली महादेवाची पिंड आहे. तर तुम्ही बघू शकता एवढी गर्दी होती आणि अक्षरशः तिथे एकमेकांना असं ढकलाढकली चालू होती. त्याच्यामुळे मी थोडी गेली होती आणि लगेच परत वापस आली. तर छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते.
ए मिस्टी मिस्टी मिस्टी.
क्वालिटी पाय कामाची.
महादेव जय. चला.
तर हा आहे वरतून काढलेला बाहेरचा व्ह्यू.
बापरे, तिथून छान दिसते सगळं.
इथंच उभी राहून फोटो काढतो मी.
गर्दी किती आज. हा
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10,
distance for your Veeru Veeru एक मिनिट.
9, 11, 12, 13, 14, 15, 16,
हा गुड बॉय. पूर्ण 34 आहे, 34.
21, 22, 23,
Location plan Ellora caves.
30, 31, 32.
तर इथून आता बाहेर बाकीच्या लेण्या बाहेरूनच दाखवते, कारण की मोस्टली अशा बाकीच्या अशा सेमच आहेत. तर त्याच्यामुळे इथे हे मिष्टीचे पप्पा जाऊन आले होते, तर आम्ही थांबलो होतो कारण की मिष्टीला भूक लागली होती, त्याच्यामुळे ते चालत नव्हते, म्हणून आता शॉर्टकटमध्ये बघितलेल्या आहेत बाकीच्या. आणि अजून एक होती जी आम्ही पाहिली, ती पण तुमच्यासोबत शेअर करते मी.
सारखे आहेत सगळ्या. हां.
पैसे कुठे तुझ्याकडे म्हणून वाटतं.
ये का? तर ही आहे 10 नंबरची लेणी आणि याच्यामध्ये भगवान महावीर यांची मूर्ती आहे. तर आतमध्ये ना खूप अंधार आहे, तर म्हणजे होता सॉरी, <laughs> तर त्याच्यामुळे व्हिडिओ काही दिसणार नाही व्यवस्थित. तर मी एक म्हणजे तुम्ही एक व्हिडिओ शेअर करते तुमच्यासोबत, पण जर दिसला नाही तर एक नंतर एक फोटो पण शेअर करते.
That is like.
अच्छा, फोटो निकाल रहे, सॉरी.